नमस्कार मैत्रिणींनो, आज करायचा आहे व्हेज मराठा. अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच, अगदी हॉटेल स्टाईल असा आपण आज व्हेज मराठा करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला कोफ्ते करून घ्यायला लागतात. तर कोफ्त्यांसाठी घेते मी भाज्या घेतल्या आहेत. पा पत्ताकोबी छान बारीक चॉप करून घेतलेला आहे. एक गाजर बा दोन गाजर बारीक किसून घेतले आहे. दोन बटाटे बॉईल करून घेतले आहे. थोडी कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे आणि हिरवे ताजे वाटाणे होते त्यांची थोडीशी जाडी भरडी अशी भरड करून घेतली आहे. तर आपण आता हे करायला घेऊयात. सर्वात पहिले आपल्याला कोफ्ते करून घ्यायचे आहे. दोन बटाटे पहिले आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. तर आपण टाकूयात पत्ताकोबी, छान बारीक किसून घेतलं आहे, चॉप करून घेतलं आहे चॉपरने. केशरी गाजर, हिरवे वाटाणे क्रश करून घेतले आहे, आले लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर. आता आपण टाकणार आहोत यात मसाले, म्हणजेच दोन चमचे लाल तिखट, एक चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा ओवापूड, पाव चमचा बडीशेप पूड, चवीप्रमाणे मीठ. आता टाकूयात आपण अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आणि यातच आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी नाही टाकायचं. छान मस्त मिक्स करून घ्या. भाज्यांचंच पाणी छान सुटतं याला. असा गोळा तयार झालेला आहे आपला आता छान कटलेट करण्यासाठी. इतकाच ओला हवा, खूप कोरडाही नको. आणि जर सैलपीठ वाटत असेल तर तुम्ही थोडंसं अजून बेसन घालू शकता, पण अर्धी वाटीमध्ये छान झालेला आहे. तर आता आपल्याला याचा गोळे तयार करून घ्यायचे आहे. थोडंसं तेलाचा हात लावून आपण करूयात. तुम्हाला आवडेल तो शेप तुम्ही देऊ शकता. लांब लांब शेप द्या किंवा गोल करा, आवडेल त्या पद्धतीने करूया. आता सर्वात पहिले हे कोफ्ते तयार करून घेऊया आपण. कोफ्ते हे असे ओलसर असल्यामुळे आपण त्यांना कॉर्नफ्लोअर लावू शकतो. थोडं थोडं वरून असं कॉर्नफ्लोअर लावून द्यायचं आहे. तर हे कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेल तापलं की गॅस मीडियम करायला द्यायचा. कोफ्ते छान तळून घ्यायचे आहे. त्याला थोडं कॉर्नफ्लोअर असं घोळून घ्यायचे आणि मगच तळायचे. छान छान खमंग खरपूस असे तळून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरच तळायचे, म्हणजे त्यात कच्चे नको राहायला. मग तसे सर्व घेऊया. सुंदर झाले आहे, मस्त वासही येतो आहे.
कोफ्ते आपले छान तळून झाले आहे. आता आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, तर त्यासाठी मी कढई ठेवली गॅसवर आणि आपण आता त्यात मसाला तयार करायचा आहे. तर अगदी थोडंसं असं तेल घालूयात आणि या तेलात आपल्याला भाजायचा आहे एक मोठा कांदा. बिना तेलाचा नाही भाजायचा, तेलातच भाजायचा, म्हणजे तो तळल्यासारखा छान होईल. कांदा छान गुलाबी झाला की त्यात टाकूया आपण अद्रक आणि लसूण आणि यातच आपल्याला टाकायचं आहे खोबरं. याला खूप जास्त लाल नाही होऊ द्यायचं, म्हणजे जळू नाही द्यायचं आहे. आणि यात आपण टाकणार आहोत आता पांढरे तीळ, जिरं, बडीशोप, धणे, दोन लवंग, एक वेलदोडा, थोडेसे मिरे, जायफळ आणि दालचिनी. या मसाल्याने आपल्या भाजीला खूप सुंदर चव येणार आहे. आणि आता आपण टाकूया अजून थोडेसे भाजीला घट्ट बनवण्यासाठी थोडेसे काजू. आता खूप नाही भाजायचे, आता आपण गॅस बंद करून देऊया आणि गार होऊ द्यायचं याला. मग याला मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. आता आपण फोडणी करून घेऊया. कांदा भाजलेल्या कढईतच आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलात टाकूया आपण हिंग, टाकायचे आहे जिरे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. म्हणजे छान परतून घेऊया. कांदा छान गुलाबी परतला गेला की आपण आता वाटण करून घेतले ते वाटण टाकून देऊया. मसाला छान परतला जातोय, तर आता आपण त्यात टाकून देऊया दोन चमचे लाल तिखट आणि दोन चमचे मसाला, अर्धा चमचा हळद. छान परतून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला गेला आहे, छान तेल सुटीपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपण यात टाकणार आहोत गरम पाणी. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून देऊया आणि याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. ग्रेव्हीला छान उकळी आली आहे आणि तरंगही खूप सुंदर आला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण त्यात कोफ्ते सोडून देणार आहोत. आता यात आपण टाकूया थोडंसं टोमॅटो केचप, म्हणजे अगदी सुंदर लागेल ही भाजी, छान हॉटेल स्टाईलसारखीच लागेल. आता आपण आपल्या भाजीत टाकणार आहोत दोन चमचे फ्रेश दही घ्यायचं आहे छान आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे एक चमचा साखर. हे छान फेटून घ्यायचं आहे.
आता आपलं फेटलेलं दही साखर आपण यात टाकून द्यायचं आहे. खूप सुंदर भाजी झालेली आहे, खूप सुंदर दिसतही सुंदर आहे आणि वासही खूप सुगंध दरवळतोय घरामध्ये. आता घालूया थोडीशी कसुरी मेथी. वा, आता बस एक पाच मिनिटात आपली भाजी तयार होणार आहे. मराठा करी आपली तयार झालेली आहे. अप्रतिम आणि चविष्ट अशी झालेली आहे. याचे कोफ्तेही अतिशय चविष्ट आणि खूपच खुसखुशीत असे छान झालेले आहे. मुलांनी तर कोरडे कोफ्तेही खाल्ले, त्यांना फार आवडलेले आहेत, मस्तच झालेले आहे. तर आता ही थोडी रस्सा वाटत असेल तुम्हाला, पण ही गार झाले की ही घट्ट होणार आहे थोडीशी, कारण की या कोफ्त्यांमध्येही याचा रस म्हणजे ही ग्रेव्ही जाणार आहे. त्यामुळे भाजी तर खूपच सुंदर झालेली आहे. आपली व्हेज मराठा कोफ्ता करी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर आणि खूपच चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता तो रंगही खूप सुंदर आलेला आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. आजची व्हेज मराठा कोफ्ता करी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. तुमच्या कमेंट्स मला नवनवीन रेसिपी करण्याचे उत्साह देतात, त्यामुळे तुम्ही कमेंट करत जा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.